नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 1 ऑगस्ट 2024पासून ते 15 सप्टेंबर 2024पर्यंत आपल्याला ई पीक पाहणे गरजेचे होते. 70% शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली आहे, परंतु 30% शेतकरी अजूनही काही कारणास्तव ई पीक पाहणी करण्यास बाकी आहेत. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांकडे आजही स्मार्टफोन उपलब्ध नाहीत किंवा काही शेतकऱ्यांना करता येत नाही, त्यामुळे ते दुसऱ्यावर अवलंबून असल्याच्या कारणाने आता ऐन 3 ते 4 दिवस बाकी असताना शेतकऱ्यांची ई पीक पाहणी बाकी आहेत. तर काही शेतकरी असे आहेत की त्यांना नेटवर्क आणि टेक्निकलच्या समस्यामुळे अडचण येत असल्यामुळे त्यांची अजूनपर्यंत ई पीक पाहणी झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांची तारीख वाढवून देणे गरजेचे आहे किंवा काही शेतकऱ्यांना कदाचित माहीतही नसेल. तर ई पीक पाहणी नोंदणीकरिता आपल्याला ई पीक पाहणीचा ॲप 3.0.2 DCS हा ई पीक पाहणीचा ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करणे आणि त्याद्वारे ई पीक पाहणी करणे आहे. जर आपण ई पीक नोंदणी नाही केल्यास त्यामुळे होणारे तोटे काय आहेत, तर आपले जे कर्ज प्रकरण आहे ते सादर करता येणार नाही, पीक विमा मिळणार नाही, नुकसान भरपाईचे पंचनामे आहेत ते होणार नाहीत, सातबारा निगडीत योजना ज्या काही आहेत त्यांचा लाभ आपल्याला घेता येणार नाही, खरेदी विक्रीच्या अडचणी वाढतील. आपण जर शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर जर धान विकत असलो तर त्या ठिकाणी त्यांची आपल्याला विक्री करता येणार नाही, कारण की त्याची नोंदणी आपल्या सातबाऱ्यावर असणे गरजेचे असते. त्याचप्रमाणे जे काही आपले अनुदान आहेत किंवा आपण जो पीक विमा भरलेला आहो तर त्याचा आपल्याला फायदा घेता येणार नाही. ह्या सर्व नोंदणी आपल्या सातबाऱ्यावर असणे गरजेचे असते. त्यामुळे आपण लवकरात लवकर आता उरलेले काही दिवस शिल्लक असताना आपण ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि जर पहिल्यांदा आमच्या यूट्यूब चॅनलवर असाल तर आपण आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.